अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार हरीशभाई आलिमचंदानी यांचा प्रचाराचा झंझावत मतदारसंघात सुरू आहे. शनिवारी हिंगणा रोड परिसर त्यांनी पिंजून काढला. बुद्ध विहारात समाजाला भेडसावणाऱ्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी 100% प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. हिंगणा रोड परिसरातील नागरिक आणि एसटी वर्कशॉपच्या बाजूला बुद्ध विहारात नागरिकांच्या समस्या सोडवू, सोबतच शहर विकासाचे आश्वासन दिले. हरीश आलिमचंदानी यांची कॉर्नर सभा आयोजित केली होती. त्यांनी नागरिकांचा उत्साह वाढविला. हरीशभाई आलिमचंदानी यांनी शहरासाठी विकासाची ब्लू प्रिंट तयार केली आहे. निवडणुकीमध्ये आपले मत योग्य उमेदवाराला गेले पाहिजे, यासाठी त्यांनी मतदारांना साद घातली. अकोला पश्चिम मतदारसंघात मतदारांचा वाढता प्रतिसाद बघता मला विजयाची 100% खात्री असल्याचा विश्वास हरीशभाई आलिमचंदानी यांनी यावेळी व्यक्त केला. या भागातील तसेच शहरात विविध ठिकाणी हरीशभाई संपर्क साधत आहेत. त्यांना चांगला फायदा होतो आहे. स्वच्छ प्रतिमा आणि विकासाची दृष्टी यामुळे मतदार त्यांच्याकडे आकृष्ट होत आहेत. प्रचारामध्ये हरीशभाई यांनी आघाडी घेतलेली दिसते. प्रत्येकाशी संपर्क साधून त्यांच्या अडचणी सोडवण्याची ग्वाही ते देत आहेत.